आध्यात्मिक प्रवचनकार चागंटी कोटेश्वरराव यांचे या ट्रेनमधून आता सोलापुरात आगमन झालेले आहे आणि गोमाता शाळेच्या वतीने जे 3 दिवसाचे आध्यात्मिक प्रवचन आयोजित करण्यात आलेले होते, त्या समितीचे सर्व सदस्यसुद्धा आपण त्यांचे स्वागत करण्यासाठी रेल्वे स्टेशन येथे जमलेले असताना पाहत आहात. आता काही क्षणातच गाडीतून त्यांचा सोलापुराच्या पुण्य पावन नगरीत त्यांचं आगमन होणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 उभी आहे. गाडी संख्या 56905 सोलापूर हुबळी पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर खड़ी है. Train number 56905.
सोलापुराच्या पावन नगरीत चागंटी कोटेश्वरराव यांचे आगमन झालेले आहे. 3 दिवसाच्या आध्यात्मिक प्रवचनासाठी चागंटी कोटेश्वरराव हे सोलापूरला आले असताना सोलापुरात सर्वप्रथम आपण आमच्या चॅनलद्वारे त्यांचे लाईव्ह दर्शन घेत आहात. त्यांचे दर्शन, त्यांचे आगमन सोलापुरात झालेले आहे आणि गोमाता शाळा समिती, गोमाता सेवा समितीचे सर्व सदस्य त्यांच्या सेवेसाठी इथे उपलब्ध असताना आपण पाहतात आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकुटुंब, सहपरिवारसुद्धा इथे सोलापुरात आगमन झालेले आहे त्यांचे. आपण इथे आमच्या चॅनलद्वारे सर्वप्रथम पाहत आहात.
गाडी क्रमांक 12220 सिकंदराबाद लोकमान्य तिलक terminus Duronto AC superfast express platform क्रमांक 1 उभी आहे. गाडी संख्या 12220 सिकंदराबाद लोकमान्य तिलक terminus Duronto AC superfast express platform क्रमांक 1 पर खड़ी है. Train number 12220 Secunderabad Lokmanya Tilak terminus Duronto AC superfast express is on platform number 1.
सोलापुरात सहपत्नीक त्यांचे सत्कार व सन्मान करण्यात आलेले आहे. तर సుందరగిరి పట్టణంలో మీకు స్వాగతం, సుస్వాగతం సార్. ఐదోసారి సోలాపురంకు వచ్చేస్తున్నారు మీరు. ఐదోసారిగా సోలాపురంకు వచ్చేస్తున్నారు సార్ మీరు. అది మా భాగ్యంగా భావిస్తున్నాం మేము.
అది ఇలా పెడతాం అది.
ఇంత ప్రేమ ఆప్యాయత మా సోలాపురం గురించి కూడా మీరు చూపిస్తున్నందుకు మాకు ఎంతో దర్శన భాగ్యం సార్ మీది. ఇలా.